हॅलो, नमस्ते. आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या kiiraan's rasoi ह्या चॅनल्सवर. तर चल चला आज आपण बघणार आहोत भरलेला कारल्याची रेसिपी. ह्या प्रकारे एकदा कारलं नक्की करून बघा, बघा किती छान लागतंय ते आणि अजिबात कडू लागत नाही आणि सर्वांना खूपच आवडेल घरामध्ये. तर चला आपण सुरुवात करूयात. मी एक पा पावशेर कारली घेतलेली आहेत आणि हा पावशेर कारल्यासाठी मला जो काही मसाला लागणार आहे तो मी तुम्हाला सांगते त्याचं प्रमाण. तर इथे आपल्याला लागणार आहे, मी काय केलेलं आहे, हे चार चमचे मी धने घेतले, अख्खे धने घ्यायचे आहेत आपल्याला. दोन चमचे जिरे घेतलेत, एक दोन चमचे बडीशेप आहे आणि एक तीन चमचे मी तीळ घेतलेले आहेत. तर हे हे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी शेंगदाणे भाजून ठेवले होते, ते शेंगदाणे एक अर्धी वाटी शेंगदाणे आहे. तर मग काय करूयात की हे सर्व जे मसाले घेतलेत हे चांगल्या प्रकारे भाजून घेऊयात. जे आपले सुके मसाले होते ते माझे भाजून झालेत. आता मी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते. मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि आता मी इथे कढई ठेवली आहे गॅसवर आणि तेलामध्ये आता हे तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मी हा एक कांदा घेतला होता तो चिरून त्यामध्ये आपण चांगला परतून घेऊयात. आता बघा, मी एका ताटामध्ये आपण जो सुका मसाला सगळा भाजून घेतला होता किंवा बारीक करून घेतला होता तो सर्व घेतला आहे. त्याच्यावर मी जो कांदा परतला आहे तो टाकते. त्याच्याचबरोबर आता आपण इथे मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. नंतर आलं लसूणची ही पेस्ट आहे ती सुद्धा मी त्याच्यावर टाकते. तर त्यामध्ये मी दोन चमचे लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर टाकलेली आहे. थोडीशी मी आमचूर पावडर टाकते त्यामध्ये. आमचूर पावडर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही आहे. आणि चवीनुसार मीठ आपण मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यावर मी एक अर्ध लिंबू पिळून घेते. हा मसाला आपला तयार झाला आहे. आता मी इथे ही जी पावशेर कारली घेतली होती ती चांगल्या प्रकारे धुवून थोडासा वरचा मी भाग आहे तो काढून घेतलेला आहे. तर त्याचे तुकडे करून घेतलेत. तुम्हाला ज्या प्रकारे करायचे असेल त्याप्रमाणे मी एका कारल्याचे चार तुकडे केलेत, म्हणजे माझी मीडियम साईजचे हे कारले होते आणि त्याला मी आतला जो गर आहे त्याचा तो काढून घेतलेला आहे. आता ही कारली सुद्धा तयार झाली. आता ह्याच्यामध्ये हा जो मसाला आहे आपण जेवढा बसेल त्यामध्ये मसाला तेवढा दाबून दाबून बसवा आणि सर्व अशा प्रकारे मी ही सर्व कारली आता तयार करून घेते.
इथे ही सर्व कारली भरून तयार झाली आहेत. मी थोडासा मसाला बाजूला ठेवला आहे, तो आपल्याला नंतर वरून भाजीत टाकायचा आहे. तर गॅसवर एक कढई ठेवली आहे मी, त्यामध्ये आता एक तीन ते चार चमचे तेल टाकते आहे आणि तेल गरम झालं की आपण लगेच ही कारली त्यामध्ये टाकूयात. आता इथे मी ही सर्व कारली त्यामध्ये टाकले. थोडंसं हलवून घेऊयात, वर खाली करूयात. वाफेवरच आपल्याला ही कारली सध्या शिजवायची आहे. एक पाच मिनटं आपण वाफेवर चांगल्या प्रकारे त्याला शिजवून घेऊयात. तसं कारलं शिजायला जास्त पाण्याची गरज लागत नाही आणि वाफेवर शिजवलं तर जास्त पाणी लागतच नाही, तरी पण आपण आता सध्या पाच मिनटं ही शिजवून घेऊयात. आता पाच मिनटं ही कारली चांगल्या प्रकारे शिजली आहेत. आता मी काय करते, जो मसाला आपण बाजूला ठेवला होता तो त्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये मी दोन ग्लास पाणी टाकते. पाणी टाकून ही कारली आपण आता चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. बघा, दहा मिनटं झाली आहेत, कारल्याचं पाणी पूर्णपणे आटलं आहे आणि कारलं चांगल्या प्रकारे शिज. नक्की ट्राय करा, तुम्ही सुद्धा बघा.